आता आपण आलोय अतिशय सुंदर आणि छोटं मंदिर असणारं हनुमंतरायाचं मंदिर आपण बघू शकता. हे मंदिर आहे मेहकरच्या पुढे छोटंसं गोंडस मंदिर, हनुमंतरायाचं मंदिर बघू शकता. अतिशय गोड मंदिर आणि इथं आम्ही स्वयंपाकाला थांबलोय. स्वयंपाक इथं आपण करणार आहोत. बघू शकता, हनुमंतरायाचा कटआउट सुद्धा इथं लावलेला आहे. या रस्त्याने जर आला, ऊन वारा पाऊस उन्हाळ्यामध्ये आला तर कडक उन्हापासून संरक्षण होण्याकरता ते अतिशय सुंदर मंदिर. बाजूच्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की पलीकडे शेत आहे सुंदर आणि हे छोटे खाणी मंदिर, अतिशय गोड असणारं मंदिर. पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी थांबू शकता. झाड आहे इथं. हापसा पण आहे पाण्याचा, पाणी पिण्याकरता. आणि हा हायवे, मेहकर हायवे.